हॅलो, मी घेऊन येत आहे एक कंप्लीट इंग्लिश स्पीकिंग सिरीज आणि आज आपण बघतो आहोत सेशन नंबर थर्टी. सो आजच्या या सेशनमध्ये आपण रिअल लाईफ इंग्लिशमध्ये कन्व्हर्सेशन कसं करायचं, म्हणजेच रोजच्या जीवनातलं जे इंग्रजी संभाषण आहे ते आपलं कसं असायला पाहिजे. सो ऑफिसमध्ये किंवा स्कूलमध्ये किंवा आपल्या फ्रेंडसोबत बोलताना आपण इंग्लिशमध्ये कसं बोलायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण जेव्हा ऑफिसमध्ये असतो तेव्हा सर्वात पहिलं जर आपल्याला असं बोलायचं आहे की मी अहवाल पूर्ण केला आहे, तर याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I have completed the report. I have completed the report. Okay. आता मला असं बोलायचं आहे आपण एक मीटिंग ठेवू शकतो का, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Can we schedule a meeting? Can we schedule a meeting? Okay. Next suppose मला असं बोलायचं आहे कृपया मला फाईल पाठवा. सो तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Please send me the file. Okay. Next असं बोलायचं आहे मी सध्या ब्रेकवर आहे. सो तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I am on a break right now. Okay. Now अजून काही ऑफिसमध्येच बोलू शकतो असे सेंटेन्सेस आहे. सपोज असं बोलायचं आहे की मी पाच मिनिटात कॉलला जॉईन होतो. सो तुम्ही कसं बोलणार? I will join the call in five minutes. I will join the call in five minutes. Okay. Suppose next तुम्हाला असं म्हणायचं आहे आपण हे नंतर चर्चित करू किंवा आपण ह्यावर नंतर बोलू, तर कसं बोलणार इंग्लिशमध्ये? Let's discuss this later. Let's discuss this later. Okay. Next suppose मला असं बोलायचं आहे मी I D card विसरलो आहे, तर इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I forgot my I D card. I forgot my I D card. Okay. Internet चालत नाही आहे, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? The internet is not working. Okay. Next आता स्कूलमध्ये तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलू शकता? सपोज तुम्हाला असं बोलायचं आहे मी माझं गृहपाठ पूर्ण केला आहे. ओके. सो इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I did my homework. Okay. I did my homework. मी वॉशरूमला जाऊ का, हे इंग्लिशमध्ये कसं विचारणार? May I go to the washroom? May I go to the washroom? Okay. कृपया हे पुन्हा समजावून सांगा, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Please explain it again. Please explain it again. Okay. मला हा प्रश्न समजत नाही, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I don't understand this question. I don't understand this question. Okay. Next मला असं बोलायचं आहे मी तुमचं पेन वापरू का, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Can I borrow your pen? Okay. Can I borrow your pen? Okay. आपली परीक्षा उद्या आहे, इंग्लिशमध्ये कसं बोलणार? We have an exam tomorrow. We have an exam tomorrow. Okay. आपण एकत्र अभ्यास करूया, इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Let's study together. Let's study together. Okay. Now आता मला असं बोलायचं आहे की काय चाललंय? मित्रांसोबत आपण बोलताना जनरली असं बोलतो. सो फ्रेंड्ससोबत कन्व्हर्सेशन करताना आपण असं बोलतो की काय चाललंय, त्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? What's up. What's up. Okay. आज जरा फिरायला जाऊया, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Let's hang out today. Okay. मला तुझी खूप आठवण आली, याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? I missed you a lot. I missed you a lot. Okay. तो चित्रपट कमाल होता, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? That movie was amazing. That movie was amazing. Okay. Now suppose next मला असं बोलायचं आहे, तू मोकळा असशील तेव्हा कॉल कर. इंग्लिशमध्ये कसं बोलणार याला? Call me when you are free. Call me when you are free. Okay. Next जर असं बोलायचं आहे, मला तुझ्यासाठी खूप आनंद होतोय, कसं बोलणार? I am so happy for you. I am so happy for you. Okay. चल चहा प्यायला जाऊया, ह्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Let's go for tea. Let's go for tea. Okay. Now आता हे ऑफिसमध्ये कसं बोलायचं आहे, स्कूलमध्ये कसं बोलायचं आहे किंवा फ्रेंड्ससोबत कसं बोलायचं आहे, हे कन्व्हर्सेशन आज आपण बघितलेलं आहे. सो I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सब सबस्क्राईब करा. We will see our next session soon and thanks for watching.